हाय, हॅलो, नमस्ते. मी हा हा दिवाणी स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. ॲक्च्युली आज मी तुम्हाला नवीन काहीतरी सांगणार आहे. आजचा आपला म्हणजे ह्याला व्लॉग नाही म्हणता येणार, ही एक एकदम इम्पॉर्टंट गोष्ट आहे जी मी ह्या महिन्यात ठरवलीच होती तुमच्याबरोबर शेअर करायची, कारण मला ह्या वर्षी ह्या महिन्यामध्ये चार वर्ष कंप्लीट झाली. तर त्यासाठी म्हणजे माझे कसे एवढे लाखभर सबस्क्रायबर झाले, त्याच्यासाठी मी काय स्ट्रॅटेजीज यूज केल्या आणि कसं काय तुम्ही तुमचं चॅनल, अनेको यूट्यूबर्स जे यूट्यूबवर आहेत अनेको, त्यांना मला हे सांगायचं आहे की तुम्ही कसं काय अनेको स्ट्रॅटजी वापरून स्ट्रॅटेजीज वापरून तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल ग्रो करू शकता. तर आजचा व्हिडिओ त्या बाबतीतच असणार आहे. थोडासा मी Gossipgirlच्या स्टाईलने आज बोलणार आहे, म्हणजे माझ्याच आवाजात, पण Gossipgirlने तुम्हाला कसं समजावून सांगितलं असतं त्या पद्धतीने मी सांगणार आहे. तर चला मग सुरू करूया आजच्या आपल्या पॉडकास्टला. हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हा हा दिवाणीचा जे आता तिने एक व्हिडिओ टाकला आहे, ज्याला ती खूप अभ्यासपूर्ण व्हिडिओ वगैरे ब-, बोलते, त्या अभ्यासपूर्ण व्हिडिओवर आपण आज रिॲक्शन देणार आहोत माझ्या स्टाईलमध्ये, हा हा दिवाणीच्या आवाजात. पण एक वेगळं, म्हणजे तिचं तुम्हाला समजलं नसेल ना, तुम्हाला समजवण्यासाठी माझी, माझी जास्त गरज आहे, म्हणजे तुम्हाला फक्त माझं बोललेलं चांगलं समजतं, म्हणून मी तिने जी माहिती दिली आहे ती त्या माहितीवर आज रिॲक्शन घे-, घेऊन आलेली आहे हा हा दिवाणीच्या स्वरूपात. तर चला मग सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. सर्वात आधी तर हिचं थंबनेल, बापरे काय एकदम थंबनेल आणि अचंबित झाल्यासारखं, आणि काय ते मेकअप, काय हेअरस्टाईल, आणि कुठला तो एकदम baggy shirt, over size, over size पण नाही, म्हणजे तो काहीतरी ढगळाच होता, मुद्दामून काहीतरी घातलेला, इलफिटेड म्हणू शकतो त्याला, फिटिंग नव, अजिबात फिटिंगचा नव्हता. एक over size daddy's T shirt, boyfriend's shirt वगैरे आपण ज्याला म्हणतो ते तस तशा पद्धतीचा पण नव्हता. काय हिला तर कपड्याची म्हणजे कधी कधी वाटतं काही चॉईसच नाही आहे. एक एक अशा हॉरिबल साड्या आणि अशा रील्समध्ये ज्या घालते त्या कुठल्या म्हणजे आपल्याकडे येणाऱ्या मावशी पण ह्याच्यापेक्षा खूप छान साड्या आणि खूप छान स्वतःला प्रेझेंट करतात असं मला एकंदरीतच वाटतं. म्हणजे एक एक अशा हॉरिबल रील्स हिने आतापर्यंत बनवल्या आहेत आणि त्याच्यामध्ये हिच्या साड्या बघून असं वाटतं एकदम फालतू साडी कलेक्शन कोणाकडे असेल तर हिच्याकडे. आणि ते ब्लाऊज पण म्हणजे कुठल्या पद्धतीचे, कोणत्या बाबाजमच्या काळातले ब्लाऊज घालते ते हिचं हिला माहिती, तेच म्हणजे उसवून उसवून तेच ब्लाऊज घालते वाटतं जुन्या पुराण्या काळातले. आणि ड्रेसचं तर म्हणजे ह्या लोकांना असं वाटतं की बाहेरगावी गेलं म्हणजे छोटे केस आणि छोटे कपडे हे घातलं म्हणजे आपण मॉडर्न झालो, आपण तिथे एकदम सुटेबल झालो. आणि मग लोकांना ज्ञान द्यायचं की असं राहावं लागतं, तुम्हाला स्वतःला तसं ठेवावं लागतं त्या सोसायटीमध्ये वगैरे. अरे पण मूर्खांनो, जिथे जी एवढं कडाक्याची थंडी वगैरे असेल त्याच्यावर तुम्ही लेअरवर लेअर कपडे घालून, म्हणजे आतमध्ये शॉर्ट कपडे घालतात, वन पीस वगैरे असं घालायचं आणि त्याच्यावर लेअर्स चढवायचे, काय अर्थ आहे त्या गोष्टीला?
त्यापेक्षा व्यवस्थित असे हुडी किंवा तसेच कोट वगैरे असे कपडे घाला ना. आता हिच्या बड्डेला पण ही गेली होती, म्हणजे ही जुनी गोष्ट आहे पण जस्ट एक्झाम्पल द्यायचं म्हणून. तेव्हा पण काय तो एकदम काय सिंड्रेला टाईप असं काहीतरी हिने स्वतःलाच, ही तर एकदम स्व सगळ्यात सगळ्या यूट्यूबरमध्ये स्वतःला कोण असं कोवळी कळी आणि कोणाची म्हणजे डॅडीज लिटल गर्ल गर्ल असते तशी शेटन्स लिटल गर्ल कोण असेल स्वतःला समजत तर ती ही आहे आणि शेटनची परी. काय अगदीच थंडी वगैरे वाजली तर शेटन उघडा पुगडा कसा पण राहील, थंडीने कुडकुडेल, पण मला जॅकेट का काढून देईल. त्याच्यामुळे ही आपली गेली तिकडे हुशारी. अरे बाबा तुम सीझन काय, कुठल्या सीझनमध्ये कसे कपडे घालायचे. आणि समर आला, स्प्रिंग आला की मग मला असे एकच एकच हिचं वाक्य असतं, मला असे फ्लोई ड्रेस फार आवडतात, समरमध्ये छान दिसतात असे फ्लोई ड्रेस आणि असे वायब्रंट कलर्स. काय म्हणजे हे एक दोन शब्द बस, पण बाकी कुठे काय कसे ॲप्रोप्रिएट कपडे घालावे हे ह्या घारीगोरीला अजिबातच काही माहिती नाही आहे. एनिवेज, आजचा आपला मुद्दा तो नाही आहे. तर आजचा आपला मुद्दा आहे हिने दिलेलं ज्ञान, माकडं म्हणतं माझीच डुंगी लाल, असं हिची तर असेल लाल, घारीगोरी आहे बाबा ही. हां, पण हिने आता ते बोलून दाखवलेलं आहे की माझीच कशी लाले लाल. तर आता आपण हिच्याच ह्याच्यामध्ये एक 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 पॉईंट घेऊया, अभ्यासपूर्ण पॉईंट, you know notes काढलेले आहेत आणि त्या नोट्सवरून मी सांगणार आहे की आता काय काय. तर मी खाली बघेन, तुम्हाला दिसणार नाही पण पण मी बघते खाली. खाली नाही बघत मी, येडी नोट्स काढते पेपरवर, मी मोबाईलवरच नोट्स काढते. सगळ्यात पहिला पॉईंट मला तुम्हाला हा सांगायचा आहे की कन्सिस्टन्सी, क्रिएटिव्हिटी ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला अनेक यूट्यूबर्सकडनं हे सगळेजणं सांगत असतात की कन्सिस्टन्सी आणि क्रिएटिव्हिटी या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत जर तुम्हाला यूट्यूबवर सर्वाईव्ह करायचं असेल तर. तर कन्सिस्टन्सी माझ्याकडे कधीच नव्हती आणि क्रिएटिव्हिटीचं म्हणाल तर म्हणजे मी इतकी क्रिएटिव्ह आहे की ढापाढापी करून मग ते आपलं कंटेंट म्हणून कसं दाखवायचं, म्हणजे कितीही झालं तरी स्वतःचा थोबडा तर वेगळाच असतो ना. ती कशी आहे गावठी बोंबल आणि मी कशी आहे घारी गोरी, तर त्याच्यामुळे मग ते म्हणजे कॉपी होऊच शकत नाही ना. तिचं जरी मी सेम टू सेम ढापलं तरी पण मी घारी गोरी आहे हे तर कोणी डिनाय नाही करू शकत. So that is my own creation. So तिने दाखवलेल्या गोष्टी मी माझ्या पद्धतीने सेम दाखवल्या तरी पण ते कॉपी होत नाही, कारण माझं घर वेगळं आहे, माझी फॅमिली वेगळी आहे, मला एक मुलगा एक मुलगी आहे आणि शेटन आहे माझ्याकडे, जो तिच्याकडे नाही आहे तो मन्या आहे, हा शेटन आहे. सो हे आमची क्रिएटिव्हिटी आहे. हे ढापलं तरी पण तुम्ही ढापलं असं म्हणू शकत नाही. सो असं कोणीतरी निवडा ज्याच्याशी तुमचं कम्पॅरिझन होऊ शकत नाही. तुम्ही कितीही ढापलं तरी पण काही हरकत नाही, मग तुम्हाला काही कोणी बोलू शकत नाही, पिन पॉईंट करू शकत नाही. हा एक पॉईंट. आणि कन्सिस्टन्सीचं म्हणाल तर कन्सिस्टन्सी तर काय म्हणावं आता, म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे की मी किती कन्सिस्टंट आहे. पहिले मी पाच व्हिडिओ टाकायची, म्हणजे अगदी अगदी सुरुवातीला मी पाच व्हिडिओ टाकण्याचा खूप अतोनात प्रयत्न करायचे, पण मग नंतर मग मला ते जमेन असं झालं, कारण मी खूप महा आळशी आहे. हां, आळशीपणा पण माझा एकदम माझा फोटे आहे तो, म्हणजे मी ते कोणाला देत नाही. म्हणजे मी खरंच मी खूप आळशी आहे आणि माझ्यासारखी आळशी कोणीच असू शकत नाही. त्याच्यामुळे ही माझी क्रिएटिव्हिटी आहे अगेन. सो मग आळशी तर मी होतेच, तर मी पाचचे मग तीन केले आणि तीनचे मग नंतर मग शेटन म्हणाले की तू थकते गं राणी, तू थकली की कसं चालेल, तू थकली की मग मला पण थकवते आणि मग घरात कटकट आणि तुझी चिडचिड आणि मग काय काय आणि ती Gossipgirl आली आहे त्याच्याने तर आणि तुझे धाबे दणाणले. म्हणून मग म्हटलं की नको, म्हणलं ठीक आहे मग आपण असंच कधी मनाला वाटेल तसं आपण टाकूया. सो कन्सिस्टन्सीचे तर मी तीन तेरा वाजवले. पण तुम्ही कन्सिस्टंट राहा बरं का, कारण का कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. जसे बरेच यूट्यूबर्स सांगतात कन्सिस्टन्सी आणि क्रिएटिव्हिटी, तर हे पॉईंट मी क्लिअर केले आहेत की तुम्हाला क्रिएटिव्हिटी ढापून पण कशी स्वतःची क्रिएटिव्हिटी म्हणून त्याला डंका पिटायचा आहे आणि तुम्हाला ते प्रूव्ह करता येईल. So that is your creation. I am a Barbie girl in the Barbie world. तो माझ्या यूट्यूब चॅनलची सुरुवात अशी झाली की बघा, मी माझं लग्न झालं आणि मग मला मुलं झाली. पहिले एक झालं, मग दुसरं झालं. आता लग्न झालं म्हणजे मुलं तर होणारच ना, तशीच मलाही झाली. आणि तेव्हा काही मी जॉब वगैरे करत नव्हते. तसं तर मी कधीच जॉब करत नव्हते. तुम्हाला तर Gossipgirlने माझी स्टोरी सांगितलेलीच आहे, तर तुम्हाला माहितीच आहे की मी कधीच जॉब करत नव्हते. एक दोन ठिकाणी मी जॉब करण्याचा प्रयत्न केला, पण कसं असतं ना, मला ते रिसेशन वगैरे चालू होतं, तर त्याच्यामुळे मग मला नाही मिळालं, म्हणजे मला हवं तसं जॉबच मिळत नव्हता. मग मी प्लॅन ए केला, म्हणजे कसंच असं खूप मॅनिफेस्ट केलं मी, मॅनिफेस्ट मॅनिफेस्ट जे तुम्हाला पाहिजे असतं ना ते, म्हणजे प्लॅन ए मी पहिल्यापासूनच रेडी ठेवला आहे. लोकं प्लॅन बी रेडी ठेवतात, पण माझा प्लॅन एच रेडी असतो. तर तसंच मग मी शेटनला हेरला आणि मग नंतर मी एक्सक्यूज द्यायची म्हणून असंच लोकांना आता एक्सक्यूज देते की मी जॉब करत नव्हते म्हणून मग काहीतरी करायचं, मला बिझी ठेवायचं. तर त्याच्यामुळे मी स्वतःला बिझी ठेवण्यासाठी यूट्यूबचा मार्ग निवडला. ह्यासाठी मी थोडी रेकी केली, थोडंसं बघितलं, चेक केलं की काय लागणार आहे, काय काय गोष्टी लोकांना बघायला आवडतील. तर मग म- मला असं वाटलं की लोकांना काय बघायला आवडेल, पण लोकांना जे बघायला आवडतं त्याच्यावर मला विश्वास नाही आहे, म्हणून शेवटी मला जे आवडतं तेच मी करणार आहे आणि तेच मी करत आले आहे आत्तापर्यंत. मी लोकांच्या मनाचा कधीच विचार केलेला नाही आणि कधी करणारही नाही. हे काही डेली सोप नाही आहे की तुम्हाला रोज रोज काही ना काहीतरी बघायला मिळेल, रोज रोज काही ना काहीतरी होईल, हॅपनिंग होईल. ही माझी लाईफ आहे.
आता मी असंच बोलते लोकांशी, मी मला माज आलेला आहे कारण मी घारी गोरी आहे ना, शेटांची राणी आहे ना. तो मी असं ठरवलं की आपण मराठी लोकांनाच तोत्या बनवूया, म्हणून मग मराठीतनं आपण व्हिडिओ करूया आणि त्यांना आपण अमेरिका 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 ते दाखवूया. म्हणजे त्यांना नेहमी असं असतं ना की कसं असेल ही घारीगोरी, कशी राहत असेल, हिची लाईफ कशी असेल, ते क्युरियस असतात ना. कारण माझे अंधमंद भक्त एकदम मागासलेले आहेत, कुठल्या कुठले आहेत, तळागाळातले आहेत, तर त्यांना कधी आयुष्यात त्यांनी कधी काही पाहिलेलंच नाही, तर त्यांना माझं आयुष्य पाहण्यात भारी इंटरेस्ट असेल असं मला वाटलं. माझा प्लॅन ए एकदम सक्सेसफुल आहे. मला ह्याचसाठी इथे यायचं होतं, मुरडायला, नटायला आणि चेतनला पूर्ण लुटायला. तर ते मला ह्यातनं साध्य करता येण्यासारखं होतं, म्हणून मग मी ठरवलं की हेच एकदम बेस्ट राहील. आणि म्हणून मग फायनली इंडियन मॉमिन हा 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 चा जन्म झाला. आणि अमेरिकेत कसं असतं की तुम्ही खूप एकटे असता, तुम्हाला बिझी राहणं खूप जरुरी असतं. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात बिझी असतो. फ्रेंड्स असतात, पण ते फ्रेंड्स कसे तुम्हाला फक्त वीकेंडला भेटतात. एक्सक्यूज मी, तर मला ह्याच्यामध्ये थोडंसं एक टिप्पणी द्यावीशी वाटते की म्हणजे तुला काय म्हणायचं आहे बिझी राहणं म्हणजे सगळीकडे सगळ्याजणच बिझी असतात. तुला काय इंडियाला आता काही वेल्ले लोकं भेटणार नाही आहेत की त्यांना काही कामधंदे नाही आहेत, किंवा दुसऱ्या कुठल्या कंट्रीमध्ये सगळीकडे सगळेजणं आपापल्या लाईफमध्ये, आपापल्या ह्याच्यामध्ये, आपापल्या व्यापामध्ये बिझीच असतात आपल्या कुटुंबामध्ये. त्याच्यामुळे इकडे सगळे बिझी असतात. हे काही म्हणजे ह्या बाईला ना इतकं विचित्र काहीतरी ऑब्सेशन आहे ना, अमेरिकेत असं असतं, अमेरिकेत असं असतं, अमेरिकेत नुसती नाक साफ कर. हिला वाटतं रिकाम टेकडी आहे, ही रिकाम टेकडी आहे म्हणून सगळं दुनिया रिकाम टेकडी आहे वाटतं. असं म्हणजे सगळे विकेंडलाच बिझी असतात म्हणे. अरे बाबा, आम्ही जेव्हा जातो ना इंडियाला, जेव्हा वर्षातनं एकदा कधी, तेव्हा पण एक दोन दोन तीन तीन महिने मित्रमैत्रिणींना सांगून ठेवावं लागतं, फॅमिलीमध्ये सांगून ठेवावं लागतं, त्यानुसार प्रोग्राम्स अरेंज होतात. त्यांना पण तिकडे सगळ्या काही सुट्ट्या बिट्ट्या अरेंज करायच्या असतात. असं नाही की तुम्ही गेलाय आणि इंडिया आहे म्हणून तिकडे लोकांना ग्रांटेड धरलं आणि आत्ता आम्ही आलो आहे आमच्या सुट्टीला आणि तिकडे कधी कोणी भेटेल आणि फ्रीच असतील आपल्याबरोबर फिरायला, टाइमपास करायला, असं होत नाही. त्याच्यामुळे ना हे असं इकडे अमेरिकेमध्ये असं असतं, असं काही नसतं, सगळीकडे असंच असतं बरं का घरी गोरी. Okay, so moving on to next point. एक वर्ष मी फक्त अभ्यासच करत होते. आता कसला अभ्यास तुम्ही म्हणाल, तर मी अभ्यास करत होते की कोणाचं कंटेंट ढापायचं, कोणाचं कसं काय कंटेंट जास्त चालतंय, मग आपण ते आपल्या पद्धतीने कसं दाखवू शकतो, लोकांना कसं येडा बनवू शकतो, याचा अभ्यास माझा एक वर्षभर जोरदार चालू होता.
त्याच वेळेला मला ही बोंबली सापडली. तर मग जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की हिच्याबरोबर अगदी माझं मॅच होत होतं, म्हणजे हिचं कंटेंट दाखवाय ढापायचं आणि आपलं म्हणून दाखवायचं, आणि ते कसं आणि कोणालाही कसा पत्ता लागणार नाही ह्याची मी पुरेपूर काळजी घेतली. पण जेव्हापासनं ही Gossipgirl आली ना तेव्हापासनं मग माझं पितळ उघडं पडायला लागलं आणि मग मला हळूहळू इंटरेस्ट कमी व्हायला लागला आणि म्हणून मग मी आता नाहीच टाकत, म्हणजे मी मला नाही होत. म्हणजे मी त्याच्यासाठी पण एक्सक्यूज शोधून काढली आहे, ती मी तुम्हाला नेक्स्ट पॉईंटमध्ये सांगेन, कारण मला माझ्या चुका पण सांगायच्या आहेत ना. तसं तर मी कधी चुकतच नाही, पण मग मी काहीतरी असं म्हणजे हेच जे मी ठरवलं आहे ना ते मी कसं असं लोकांना आता माथी मारायचं, कसं खपवायचं माझी चूक म्हणून. खरं तर मला कंटाळा आला आहे, म्हणजे आता मला होत नाही आहे ना हे सगळं फेकाफेकी, आणि मी नवीन कंटेंट कसा आणू, कसा शोधू नवीन कंटेंट. माझी क्रिएटिव्हिटी संपली आहे, कारण आता माझं खोटं पकडलं जात आहे ना, मग मी कसं करू. म्हणून मग मी आता असं ठरवलं आहे की लोकांना हेच सांगायचं की मी पहिले खूप कन्सिस्टंट होते, जे की मी कधीच नव्हते, पण मग ते कसं मला सगळीकडे प्रत्येक वेळेला मग मला तेच विचार करावा लागतो. कुठेही गेलं तरी, फिरायला वगैरे पण आम्ही गेलो तरी कंटिन्युअस व्लॉग टाकावे लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटायला लागलं की मी माझ्यासाठी जगतच नाही आहे, स्वतःसाठी काही करतच नाही आहे, माझा मला स्वतःसाठी वेळ काढायला हवा. म्हणून मग मी आता हळूहळू कमी केलं आणि मी स्वतःला जास्त प्रायोरिटाईज केलं आहे. मॅडम, तुम्ही जेव्हा डेली व्लॉगिंग कशाला म्हणतात, जेव्हा तुम्ही एक वर्ष जो अभ्यास केला ना त्या अभ्यासात तुम्हाला बेसिकच तुम्ही शिकला नाही तर मग काय शिकलात? हे तुम्ही म्हणता मी एक वर्ष विचार करत होते आणि मी सगळं अभ्यास केला आणि मी सगळं शोधून काढलं आणि मी सगळं रिसर्च केला, तर काय रिसर्च केला? डेली व्लॉगिंग कशाला म्हणतात? जो डेली व्लॉग करतो, जो डेली कंटेंट टाकतो त्याला डेली व्लॉगर्स म्हणतात. म्हणजे तुम्ही कधीच नव्हतात, मग तुम्ही डेली व्लॉगरच्या कॅटेगरीत कसे आलात? आणि जर तुम्हाला एवढंच होतं असं तसं आणि मग स्वतःला पण वेळ द्यायचा, मी बोलली ना एक नंबरची आळशी बाई आहे, हिच्याकडनं काहीच नाही होऊ शकत, काहीच नाही. आता काय जे ऑफिसला वगैरे जातात ते पण रोज जातात ना, ते असं थोडीच म्हणतात की मी रोज ऑफिसला कसं जाऊ. जेव्हा ते जॉईन करतात, जेव्हा ते साईन करतात कॉन्ट्रॅक्ट कुठच्या पण कंपनीबरोबर किंवा काही, तर त्यांना ते माहिती असतं की आपल्याला फाय डेज अ वीक असणार आहे, आपल्याला इतक्या ॲन्युअल लीव्ज असणार आहेत, आपल्याला इतक्या सिक लीव्ज असणार आहेत आणि त्या व्यतिरिक्त आपल्याला एवढं काम करायलाच लागेल. तर ते तर असं नाही म्हणत ना. तसंच यूट्यूब पण जॉईन करताना जेव्हा तुम्ही तुमचं जॉनर निवडता तेव्हा तुम्हाला माहिती असतं की ह्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल काय नाही. आणि राहिला प्रश्न तुमच्या वेकेशनचा वगैरे, तर आम्ही ते नेहमीच म्हणत आलो की तुम्ही ब्रेक घेऊ शकता. म्हणजे जर तुम्ही वर्षभर कंटिन्युअसली व्हिडिओ टाकताय तर कधीतरी आज जसं की मी उद्या सपोज ब्रेक घेणार आहे, जसं मी सांगितलं होतं तसं आठवड्यातनं एखादा दिवस ब्रेक, किंवा महिन्यातनं एखादा दिवस ब्रेक, किंवा तुम्ही बाहेर जाताय तेव्हा लोकांना सांगा की आम्ही बाहेर जातोय, ह्याचे व्हिडिओ मी नंतर टाकेन, आता मी फॅमिलीबरोबर एन्जॉय करते, तुमच्यासाठी फिल्म करते. आणि ते कधीमध्ये तुम्ही ते तुमच्याच अंगात खुजली आहे ना, तुमच्याच अंगात उंगल्या होत्या ना, तुम्हालाच हव्यास आणि हपापलेले तुम्ही, त्याच्यामुळे कुठे गा जाल तिकडे तुम्ही फिरणं, एक्सप्लोअर करणं हे राहिलं बाजूलाच, तुमचं रील्स बनवणं आणि नुसतं काहीतरी सीन क्रिएट करणं आणि उगाच स्वतःला हिरो हिरोईन समजणं, फालतूगिरी करणं, ह्याच्यावरच जास्त भर असतो. आणि ते तुम्हाला विकायचं असतं यूट्यूबवर, त्याच्यासाठी तुम्ही नुसतं जीवाचा आटापिटा करता. तर ते तुमचा ते तुम्ही कसं फिगर आउट करायचं त्याचा विचार केला पाहिजे, ना की हे म्हटलं पाहिजे की मला मी आता स्वतःला टाईम देते आहे. त्याच्यासाठी तुम्हाला डेली रुटीनमधनं ब्रेक घेण्याचा गरज नाही आहे. Day take it as a job. आणि तुम्हाला एक आठवड्यातनं पाच दिवस आपण जसं जॉबला जातो, आपण एक कधीतरी ॲन्युअल लीव्ह घेतो, तसं तुम्ही एक करू शकता ना. तुमच्या करण्यावर आहे, स्वतःच्या समाधानावर आहेत ह्या गोष्टी. त्याच्यासाठी एक्सक्युजेस देण्याची काहीच गरज नाही. आणि ही फेक एक्सक्यूज तर देऊच नको तू, समजलं का घारे. नेक्स्ट पॉईंट, तुम्हाला ऑडियन्स गॅदर करण्यासाठी, तुम्हाला तुमचे व्हिडिओज ऑडियन्सने पाहण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले जरूरत आहे misleading thumbnails, misleading titles, clickbait thumbnails असं वगैरे देण्याची, जेणेकरून ऑडियन्सला वाटेल हो काय झालं, काय आलं, काहीतरी झालं वाटतं, बघूया आपण काय झालं, ही अशी का दिसते, हे असे का एक्सप्रेशन. जसे की तुम्ही आजच्या पण माझ्या व्हिडिओचं थंबनेल बघाल तर तुम्हाला कळेल की मी असं बरंच काही काही सांगितलं आहे, बरंच काही काही ह्याच्यामध्ये खुलासा करणार असं दाखवलं आहे, पण मी कसं हातचं राखून तुम्हाला उल्लू बनवले, उल्लू बनाया, उल्लू बनाया. आणि कसं माझे बघा मेकअप आणि कसे म्हणजे घरे घरे लेन्स घातलेले डोळे आणि माझा लाल लाल शर्ट बघितलं का, कसं असं कॅची असलं पाहिजे. जर तुम्ही दिसायला कॅची नसाल तर तुम्ही काहीतरी करून, काहीतरी विच वेडं वाकडं विचित्र असं काहीतरी करून तुम्हाला लोकांना कॅच करता आलं पाहिजे. खोटे थंबनेल द्या, खोटं काहीतरी टायटल द्या आणि जी गोष्ट झाली नाही आहे, जे व्लॉगमध्ये मी सांगितलंच नाही आहे, अशा गोष्टी करून लोकांना अट्रॅक्ट करा. सो हाच एक मंत्र लक्षात ठेवा, ही खऱ्याची दुनिया नाही आहे. जितके तुम्ही फेक असाल, जितके जास्त फेक असाल, जितकं फेक तुम्ही दाखवू शकता तितकं जास्त तुम्हाला बेनिफिशियल ठरेल, तितकं जास्त तुम्ही लो फटाफट ग्रो कराल. जसे की माझे more than one lakh subscriber one hundred K झाले आहेत आत्तापर्यंत. Okay, so moving to the next one, आणि हा तर म्हणजे biggest lie ever told by हा हा. म्हणजे हिच्या प्रत्येक शब्दा शब्दातनं इतकं खोटं झळकत होतं ना, असं वाटत होतं की हिने विरोधाभासी व्हिडिओज बनवला आहे. म्हणजे जेही नाही आहे तेही कशी आहे हे दाखवण्याचा हिने या व्हिडिओतनं प्रयत्न केला आहे. जसं की माझा तर वन मॅन शो आहे, मला कसं फिल्मिंग, एडिटिंग आणि आणि अजून पण काय काय बरंच काही मला एकटीलाच करावं लागतं, मला स्वतःचं स्वतःच करावं लागतं. ओ किती खोटं, my God, such a liar man, किती खोटं बोलते. मग अरे तो शेटन ऐकेल तर म्हणेल बापरे कसली लब्बाड आहे ही. म्हणजे ते तर त्याला माहितीच असेल, पण बापरे पहिले भाऊ होता त्याचा वापर करून घ्यायची जिथे तिथे. नंतर शेटण्या तर ऑफिसमधनं आल्यावर त्याची ड्युटीच असते, तरी मन्यापेक्षा बरं आहे. पण अगदीच काही हिचं म्हणजे माझं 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 मी करते मी करते. अरे बाबा तुझं साधं काहीतरी फ्रोझन समोसे तळले तरी तुझा घामटा निघतो. हां तू कसलं काय करते वन मॅन शो, तुझ्यासारख्या नाजुकेने हां साजूक तुपातल्या पोळीने कधी असं बोलूच नाही, समजली ना. नुसती चहात अशी जस्ट डुबवली तरी पण त्या पार्ले बिस्किटपेक्षा जास्त लवकर पडते थपकन. असली आहेस तू. एक काम आयुष्यात कधी केलं नाही फक्त शेटनला हेरण्याशिवाय. आणि मोठ्या मोठ्या गोष्टी, मला असं आणि मला तसं आणि मला मी एकटीच करते मी. आणि बाय the way editing आणि फिल्मिंग आणि अजून काय काय अजून काय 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 करते ग तू एकटीने? हां म्हणजे काय कशाला अजून काय कायला शेटनची मदत नाही लागत तुला, ते पण एकटीच करते. आता मला बोलायला नको लावू, गबस ना गबस. अजून एक माझी चूक म्हणजे की मला ना असं वाटतं की मी असे एव्हरग्रीन व्हिडिओज बनवायला पाहिजे होते. जसे एव्हरग्रीन मूवीज असतात, जसे गॉसिप गर्लचे व्हिडिओज असतात. आता सध्या Gossipgirl Gossipgirl तर तुम्ही सगळे गॉसिप गर्लचे व्हिडिओज पाहता, तर तिचे कसे व्हिडिओज जसे तुम्ही कधीही पॉडकास्ट तिचे ऐकाल, कुठलाही जुना उचलून जरी ऐकला तरी एंटरटेनिंगच असतो, तुम्हाला अजिबात बोर होणार नाही, तुम्हाला छानच वाटेल आणि मजा येईल. असे व्हिडिओज मला बनवायला पाहिजे होते जे की मी अजिबातच बनवले नाहीत. आणि मला नेहमी असं वाटत आलं की असं कसं, म्हणजे हे गॉसिप गर्लला कसं जमतं, मला कसं नाही जमत, मी का नाही बरं ए असे एंटरटेनिंग व्हिडिओज बनवू शकत, जे मला कधीच जमणार नाही. माझा त्याच्यावर भर आहे असं मी म्हणते की नेहमीच माझा भर राहील असे व्हिडिओज बनवण्यावर, पण मी आत्तापर्यंत आजपर्यंत एकही असा एंटरटेनिंग व्हिडिओ बनवला नाही. तुम्ही एकदा पहिल्यांदाच पाहाल तर इतके बोर व्हाल, तुम्हाला दुसऱ्यांदा पाहण्याची काय इच्छा राहणार आहे. तर ते एक वेगळंच आहे जे मला कधीच जमणार नाही. खरं तर मला काहीच जमत नाही. तुम्हाला आत्तापर्यंत कळालंच असेल, मी जे काम कामाला हात घालते की हे सोपं आहे, सोपं सोपं म्हणजे किती सोपं ना, जगात काहीच सोपं नाही आहे. आणि मला कठीण कामं आवडत नाहीत, त्याच्यामुळे मला माझ्याच्याने काहीच होत नाही. मी जॉब करू शकत नाही कारण मला आता मुलांचं कारण आहे. मला मुलं, माझी मुलं पण दोन्ही क्रशमध्ये काय आपण त्याला काय म्हणतो, डे केअरमध्ये जातात. पण तरी पण म्हणजे इतकं मला मुलांचं पण करवत नाही. घरात बसून मी ते पण नाही करू शकत. ते पण माझी मुलं पूर्ण आम्ही एक्स्ट्रा पैसे देऊन, एक्स्ट्रा एक्स्ट्रा माझ्या भाषेमध्ये एक्स्ट्रा पैसे देऊन आम्ही डे केअरला टाकली आहेत. तरी मी इतकी थकते, इतकी थकते. शेटम बघा ना, आता मी नाही टाकणार. आता मी आठवड्यातनं एकदा मला पाहिजे तेव्हाच टाकणार, मला नाही होते. आणि लास्टली मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की यूट्यूब हा तुमचा प्रायमरी इन्कम असू शकत नाही असं मला तरी वाटतं. माझा तर प्रायमरी इन्कम तुम्हाला माहितीच आहे. तर तसाच तुम्हाला जर तुम्ही माझ्यासारखे आळशी असाल ना, अतोनात आळशी असाल ना, तर तुम्हाला आणि तुम्हाला जर पैसे उडवायची सवय असेल आणि जर तुमचं ड्रीम बॅग कलेक्शन करण्याचं वगैरे तुमचं ड्रीम असेल तर तुम्हाला शेटण्या गटवायला लागेल. असा शेटण्यासारखा कोणीतरी उल्लू गटवा, बैल गटवा, जेणेकरून तुमचं काम सोपं होईल. कारण फक्त यूट्यूबमधनं तुम्ही हे नाही करू शकत, हे इतकं सोपं नाही आहे. जर तुमचे माझ्यासारखे लक्झरी ब्लॅ bag collection, luxury perfume collection जर तुम्हाला करायचं असेल तर शेटण्या हवाच, हे अंतिम सत्य आहे. तुमच्याजवळ शेटण्या नसेल तर मग तुम्ही यूट्यूब काय करणार आणि तुम्ही खाणार काय और निचोडणार काय. जसं माझं झालं आहे, नंगी नहाएगी क्या और निचोडेगी क्या. सो फाइंड आउट your शेटण्या. But तुमचा युनिक असला पाहिजे. हां, माझा शेटण माझा आहे, तो माझ्यासारखा तुम्हाला कधीच मिळणार नाही. It's very risky. जसं मी तुम्हाला म्हणजे लव्ह स्टोरी सांगितलं होतं ना की असं सोपं नाही आहे. माझं झालं पण तुमचं असं होईलच असं नाही. तर तुम्ही नीट विचार करून, परखून, सगळं काही बघून, खालचं बिलचं कॅमेरामध्ये बघून मगच डिसाईड करा. नाहीतर तुम्हाला माझ्यासारखी हुरहुर लागेल ना, खालचं बघायलाच नाही मिळालं, खालचं बघायलाच नाही मिळालं, असं नको व्हायला. आता माझं देवाच्या कृपेने खालचं व्यवस्थित आहे, म्हणजे हातीपायी हो, हातीपायी धड आहे म्हणून बरं, नाही निघाला असता मग. खालचं खूप महत्त्वाचं असतं, कारण त्याच्याशिवाय आपण कसं पुढे जाणार ना. अहो चालणार म्हणते मी. सो बघा, तुम्हाला असं बोलता आलं पाहिजे. आता मी जे जे तुम्हाला सांगितलं होतं की मी कवर करणार आहे पॉईंट व्हिडिओच्या सुरुवातीला, ते सगळे कवर केले पण, पण नाही पण, म्हणजे मला जितकी माहिती द्यायची होती तितकीच मी दिली. जास्त तुम्ही विचार करू नका की मी किती पैसे कमवते वगैरे ते सांगणार आहे, ते मी नाही सांगू शकत. तर मी तुम्हाला फक्त असं खोटं खोटं असं क्लिकबेट दिलं किंवा असं व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणाले की ह्या सगळ्या गोष्टींची मी माहिती देणार आहे. आता बघा कसं तुम्ही मला खोटं ठरवू शकता का? नाही. हीच नॅक तुम्हाला जमली पाहिजे. हे ज्याला जमलं तोच यूट्यूबवर सर्वाईव्ह करू शकतो. तोत्या बनवण्याचं तंत्र म्हणतात याला.
स्पेशली डी बी एसमध्ये जर तुम्हाला नाव कमवायचं असेल तर तुम्हाला हे करता आलंच पाहिजे. बाकी ह्याचा कुठलाही मूळ मंत्र नाही आहे. ऑल इन ऑल हेच आहे की तुम्ही लोकांना कसं तोत्या बनवता ह्याचे मी तुम्हाला एक सो एक उपाय सांगू शकते, जे मी अर्धे तुम्हाला यावेळेला सांगितलेले आहेत. फेक थंबनेल, क्लिकबेट टायटल आणि लोकांना कसं उल्लू बनवायचं आणि लोकांचं कंटेंट कसं ढापायचं आणि ते आपलं म्हणून कसं खपवायचं, या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी आज क्लिअर केलेल्या आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मासला.